कुठनं बोलताय?
अकलूज अकलूज.
हा, व्यापारी काय करत होते?
60-65 न मागच्या आठवड्यात जागेवर मागत होते 100 प्लस.
160-65. बर.
हां, हो, 160-65.
हम्म.
ते आता 140 पर्यंत मागायला लागले.
बर. कारण काय सांगतात?
मग मार्केट रिवर्स आहे म्हणतात.
कशामुळे रिवर्स आहेत?
काय पाऊस आहे किंवा साऊथला माल चालले नाही, बॉक्स गाड्या आमच्या लोडिंग तशाच आहेत, खाली झाले नाही.
बर.
हम्म. तर आम्ही एक माझ्या काल मित्रांनी पण तुम्हाला फोन केला होता, तरंगे म्हणून.
हम्म. हम्म.
आम्ही एक पिकअप काढणार होतो तुमच्याकडं.
हम्म. हम्म.
दोघांचा पण माल आहे.
हम्म.
तर तुम्ही म्हणले 2 दिवस थांबा. कधी मार्केट कधीपर्यंत होईल स्टेबल?
हे बघा, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की मार्केट कुठल्या कर्नाटकच्या मालाने आपल्यावर काही परिणाम झालेला नाही, होणार पण नाही.
हां.
अशा सिच्युएशनमध्ये डिमांड आहे.
ओके.
परंतु काल जी मी व्हिडिओ तयार केली ती उत्तर भारतात 2-4 दिवस पाऊस सांगितला. काही शेतकऱ्यांनी त्याचा अनुभव हवामान खात्याकडनं घेतला, कुठं कुठं पाऊस आहे, तर त्यांना 2 दिवस पाऊस सांगितला.
बरं. हो.
तर पाऊस असताना जर माल दारात उभी गाडी राहिली आणि गिऱ्हाईक नाही, तर 2 दिवस ते स्टॉक पडलेला जोपर्यंत जात नाही,
हां.
This call is now being recorded.
Okay, okay. हां.
जोपर्यंत तो माल सेल होत नाही तोपर्यंत व्यापारी माल खरेदी करणार नाही किंवा त्या भागात जाणार नाही, दुसरीकडे जातील. शेवट हा 100%तले 25% जरी ग्राहकावर परिणाम झाला तर त्याचा थोडासा 10-5 रुपये परिणाम होतो.
अच्छा.
पण हे पाऊस काय सतत चालत नाही.
ओके.
आता आपल्याकडे पाऊस सांगितला होता, उघडला पाऊस आहे जागेवरती आपण.
हां, 27ला क्लायमेट क्लिअर झाला आपला.
मग तसं 4-2 दिवसांनी काय असा फरक पडणार नाही. आणि त्याच्यात तो परिणाम का झाला नाही जास्त आपल्याला, की नवरात्रीमुळे रेट आहे एक तर खरेदीचा, त्यामुळे एवढा बाजार अपेक्षित खाली आला नाही.
ओके. हां.
पण जे मीडियम माल आहे, जे उत्तर भारतातच चालतात, तर त्या मालावरती 2-3 दिवस परिणाम आहे.
हां. हं. हं.
पण जे टॉप क्वालिटीचे माल आहेत की जिथं इथं लोकललाच विकले जात आहेत, जवळच्या राज्यातच विकले जात आहेत, Gujrat असेल, महाराष्ट्र असेल, गोवा असेल, मुंबई असेल, त्याच्यावरती 0% परिणाम झालेला आहे आज मार्केटमध्ये.
हां. हां, हां, हां. Okay, okay, okay.
आणि 10-5% अपडाऊन होणार. पण तुम्ही आता मला सांगा, बाग दिली 20 रुपयांनी जर ॲव्हरेजली कमी दिली तर अख्खी बागच जाणार आहे. पण एक गाडी काढली तुम्ही आणि 7-8 दिवस चालला तर एखादीच गाडी 10-5 रुपये कमी जाणार आहे, परत लेवलवर येणार आहे.
हो, हो. बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे असा काही परिणाम होणार नाहीये की जेणेकरून आपल्याला बाजार उतरले म्हणजे उतरले.
हं.
साऊथचा माल जो आहे आता कर्नाटकचा साऊथला, ते 2-3 राज्यच त्याला खातायत, बाकीच्या राज्यामध्ये अख्खा इंडिया आहे.
हं. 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 ओके. हां, बरोबर आहे की डिमांड खूप आहे.
आणि आणि उत्तर भारतात आपला इकडला कर्नाटकमधला माल जातच नाहीये, तो साऊथलाच पुरत नाहीये.
हं. हां, हां, हां.
ठीक आहे, त्या त्या भागात पाऊस आहे, पावसाने परिणाम होत आहेत, नक्कीच होत आहेत.
हं.
4-2 दिवस आता आपल्याकडे बी जर सतत पाऊस आला तर आपण शेतात जाऊ शकत नाही.
हां, बरोबर आहे.
तसंच खाणारा ग्राहक हा हातगाडीपर्यंत पोहोचत नसेल तर एखाद दिवसाचा माल मागं पुढं होतो आणि त्यामुळे थोडासा 10-5% माल अपडाऊन होतो.
पण माल वाढेल कुठं आणि मग बाजार पडेल ही पोझिशन दिवाळीच्या नंतर दिसते मला.
बरोबर आहे, बरोबर. हं, हं. आणि व्यापारी काय म्हणतायत, रोज तुम ₹5 ₹10 रिवर्स रेट यायला लागलेत म्हणतायत.
तोपर्यंत ठीक आहे ना, मार्केटमध्ये कुठं परिणाम आहे? आता तुम्ही आजही व्हिडिओ बघा ना आमची पुण्यातली,
बघितलं मी 197 सरासरी बसली.
197 सरासरी पडलेली आहे. ठीक आहे, मी म्हणतो 197 एखाद दुसऱ्याच झाला असेल, 150 160 रुपये तर अनेक आहेत लोक.
हं, हं. हो, हो.
ह्यांनी 140 घेऊन तो रिजेक्शन करून 115-20 रुपये रेट पडणार आहे.
हां.
आलं लक्षात. त्याच्यामुळं त्यांनाही जर चांगला योग्य रेट असेल तर तुम्ही देऊ शकता. आमच्याकडे आणा हे माझं कधीच वाक्य नाहीये.
नाही, आम्ही पहिल्यापासून तुमचे व्हिडिओ फॉलोअप करतोय, चॅनलला फॉलोअप घेतोय.
हा.
आम्ही ह्या वर्षी ठरवलंच होतं तुमच्याकडे यायचं, पण ते काल आम्ही फोन केल्यानंतर तुम्ही म्हणले 2 दिवस थांबा. आणि मालाला काय कुठला टिपका वगैरे नाही, क्लीन माल आहे.
नाही, ऐका ना, 2 दिवस आता मी जरी सांगितलं तरी 4-6 दिवस कंटिन्यू पाऊस असल्यामुळं सगळे शेतकरी आता उघडीप झाल्यानंतर स्पीडनी पळणार आहेत बाहेर.
स्पॉट नाही. हं. ओके, बरोबर आहे.
म्हणून थोडासा ही जर सांगितलं निदान सगळ्यांनीच एका टायमिंगला गर्दी करायची आणि सगळ्यांनी स्टॉप व्हायचं मंदी झालं, त्याच्यापेक्षा थोडा माल मार्केटला कमी होते ना, काय फरक पडतो?
हां. हं. हां, हां.
झाडावर माल राहिले काय फरक पडणार आहे?
नाही काय फरक पडणार.
आणि मग कशासाठी आपण मंदी करायची?
हां. आणि आता काय विषय आहे, व्यापारी शेतकऱ्यांनी पहिले ज्या मागण्या झाल्या त्यात शेतकरी बाग सोडत नाही आणि व्यापारी रिवर्स माल मागतात, त्यामुळे व्यवहार कुठलेच होय नाही. रोज 20-25 व्यापारी बागेत येऊन जातात. आपल्या अपेक्षित रेट येत नाही, आपण पण सोडत नाही. असं झालं.
मग आता मला सांगा, आता मी माझ्या सगळ्या क्लिप पण व्हायरल करतोय, ज्यांनी कमी मागितलं म्हणून मार्केटला आले, मार्केटला आले तर त्यांचा फायदाच झालाय.
हम्म. बरोबर आहे. हा, तेच ते एक दिवसाचे पाऊस आणि ते महिनाभर मंदी करतायत ना, त्या त्या गोष्टीचं कारण करतायत ते.
असा हा? हा, मग एक दिवसाची मंदी सोसायची असेल तर मी तुम्हाला सांगितलं, आता आज पुण्यात प्रचंड आवक होती तर रेट खाली आले नाहीत, पण 10-5% परराज्यात जाणाऱ्या मालाचे रेट खाली आली, लोकलचे माल रेट खाली आले नाही.
हम्म. हम्म.
पण हे असं होऊ शकतं हे मी कालच सांगितलं, कालचीच क्लिप सुटली माझी लगेच.
हम्म. हम्म. हा हा हा. नाही, तुम्ही आम्ही फोन केला होता ना तरंगेनं, आम्ही सोबत होतो दोघं.
मी रात्री हो
आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलेलं आम्हाला लगेच माझी क्लिप पडणार आहे, क्लिप तयार करतोय.
हो.
हा.
हा, कारण मला तुमच्या सगळ्यांच्या शंका होत्या की बाबा जागेवर असं असेल, शेट आपल्याला लय पडून मागे राहिले. तेव्हा का आम्ही काय पाणी धरायला आलो नाही का औषध मारायला आलेलो नाही, पण आम्ही तुमचं दुःख पाहतोय, तुमच्या वेदना पाहतोय, तुम्हाला कुठेतरी दिशा देण्याचं पाहतोय.
हम्म. हम्म. बरोबर.
तर तुम्ही जागेवर द्या किंवा मार्केटला आणा, शेवट आम्ही काय ब्राह्मणाचं दक्षिणा घ्यायला बसलेलो आहे, पण ती कशी घ्यायची त्याचं सुद्धा काहीतरी मूल्यमापन असलं पाहिजे.
हो. हा, ते आहेच की. <chuckles>
आणि आपण एक शेतकऱ्यांच्या व्यथा जाणणारा कुठेतरी आडते असेल तर नक्कीच तुम्ही माझी काळजी घेऊन माझ्याकडे माल आणणार आहे किंवा जागेवरती द्यायचा असेल तर मी सांगतो द्या.
बरोबर.
म्हणून मला कमिशन कुठल्या गाडीवाल्याला द्यायला लागत नाही, कारण आपण शेतकरी हित जपलेले आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळेच आपलं मार्केट आणि आपलं फुल चाललेलं असतं ना, शेतकऱ्यांचा विश्वास आहे आपल्यावरती.
मग तेच ना, आज आज मधल्या काळात मार्केटला माल कमी होता तरी गाडीवाल्यांनी सांगितलं की गाड्या खाली होत नाही. आता ठीक आहे, एखाद दोन दिवस माल वाढेल, पण आज ह्या वर्षी मालच नाहीये तर कुठं मार्केट फुल झालेले आहेत?
हम्म,
तरी आपली मार्केट बऱ्यापैकी 75-80% पूर्ण आवक दुकान मागच्या वर्षीपेक्षा ह्या आहेत.
हम्म, हम्म.
बाकीच्यांना 25 आणि 30% आवक नाही, अशी परिस्थिती सगळी महाराष्ट्रात आहे.
हो. मालच नाही ना त्यांना, काहीच माल नाही.
मालच मालच नाहीये आणि शेतकऱ्याला जर कोणी फसवत असेल तर शेतकऱ्याला फसू नये, कारण त्याला कुठंतरी एखादं वर्ष लॉटरीचं लागतंय, 4 वर्ष तो मंदीतच आहे.
हम्म, हम्म. आम्ही अकलूज मार्केटला 10 मिनिटात आमची गाडी जाते, तरी पण आम्ही तिकडे जात नाही. आम्हाला माहिती आहे तिथे काय होणार आहे ते आणि काय करतात ते.
<chuckles>
आणि तुमच्या आणि त्यांच्यात किती डिफरन्स आहे ते पण आयडिया आम्ही सगळे घेतले फॉलोअप त्याचा.
आता
त्यामुळे आमची इच्छा एवढे लांब आम्ही 200 किलोमीटर यायची आम्हाला तिकडे इच्छा आहे की बाबा तुमच्याकडे माल घेऊन यावं. इथं काय आपल्या मालाच व्हॅल्युएशन बरोबर होत नाही.
हा, आज पश्चिम महाराष्ट्रवाल्यांना पुन्हा मार्केट आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या तुम्ही बघत असाल Nashik ला पण मालकीची आवक किती आहे. फुल फुल आवक आहे.
हा.
म्हणजे आज माल कमी असताना फुल आवक आहे.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याला परमेश्वराने जेवढं गरजेचं आहे तेवढं मिळतंय, पण तुमचं नुकसान होऊ नये आणि तुम्हाला कोणी फसून जाऊ नये. हा, एखाद्याला चालत नसेल त्याची मालाची राळ करू नको बाबा, 2 दिवस घरी बस. जसं मी सांगितलं, 2 दिवस माल कमी काढा. मी म्हणलं ना माल येऊ द्याच, मंदी आहे मी विकणार आहे.
हम्म,
2 दिवस माल कमी काढा ना, बागेवर राहू द्या.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, 2 दिवसांनी त्या बागेतनं काही गळणार नाही खाली लगेच 2 दिवसामध्ये. आपण 15-15 दिवस बाग लेट करू शकतो.
हा, बरोबर आहे.
हा, त्यामुळे काळजी करू नका. 1-2 दिवस हे वातावरण राहील, तो पाऊसही उघडून जाईल आणि पुन्हा माल हा चांगल्याच रेटमध्ये विकल.
हम्म, हम्म.
त्यामुळे गडबडून जाऊ नका.
बरं, ठीक आहे. साधारण कधी काढायला पाहिजे मग तुमच्या?
1-2 दिवस फक्त कळ काढा. 2 दिवसांनी तुम्ही चौथ्या पाचव्या माळ्यापर्यंत जेवढा माल आणायचा तेवढा आणा.
बरं, ठीक आहे, चालेल सर.
हा, त्याच्यात तुम्ही परवापासून काढा चालू करा. मंगळवार उद्या काढून बी करा, मंगळवारी काढा, बुधवारी काढा, काही अडचण नाही.
आणि मार्केटला गाडी किती वाजेपर्यंत यायला पाहिजे?
जेवढी गाडी लवकर येता येईल. पुण्यामध्ये काय होतंय आता जागा कमी आहे, त्यामुळं गाड्या 5-6लाच नंबरला लागतात. आतला शेडमधला माल खाली झाला की लगेच खाली व्हायला चालू होतं. पण जेवढी
पहिलं टाकलाय माल तुमच्याकडे आम्ही पहिलं 2 वर्षापूर्वी पाहिले मार्केट, पण ते आता टाइम टायमिंग आता.
हा, मग तुम्हाला अनुभव आहेच ना आमचा पण. फक्त आता काय आहे, हे 4-2 दिवसच फक्त अडचण आहे.
हम्म.
हं?
हां हां हां, टायमिंगमुळे विचारलं तुम्हाला की संध्याकाळी.
नवरात्रीमुळे थोडीशी आवक राहील 2 दिवस, त्यामुळे लवकर येऊ द्या गाडी.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. 2 दिवसांनी काढतो मग सर.
हा, काढा, बिंदास काढा, काय अडचण नाही.
Okay okay sir, thank you.
ठीक ठीक ठीक.
Okay, धन्यवाद.